आणि हॉटेल व्यावसायिक. गाड्या सुटल्या. गडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये सात गाड्या लढत चालू आहे. कोण होतो दुसरा गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा येत असतो. वळवा माग तीन वळवा.
घ्या तीन लावून घ्या सोमा बुवा. एक वरती भैरवनाथ प्रसन्न कुमार वैष्णव यादव काले, दोन वरती ओमराजे सचिन पवार नांदेड तेरा ग्रुप, तीन वरती माऊली ट्रेडिंग कंपनी ओगलेवाडी, चार वरती सिद्धनाथ प्रसन्न राहुल सुखदेव जाधव यांचा घरचा साज, पाच वरती विठोबा बिरोबा प्रसन्न आनंद केशव राजगे, सहा वरती भैरवनाथ प्रसन्न हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचले, सात वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न संचिता कंट्रोल चिक्या फॅन्स क्लब मावशी आणि आठ वरती बादल ग्रुप मासोली जानोबा प्रसन्न कुमारी कियारा माने जायगाव. हा या मैदानातला गडी क्रमांक तीन सोडायचा आहे.
दोनचा निकाल कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो आणि त्यानंतर दोनचा निकाल दिला जाणार आहे. वळवा तीन वळवा आणि गाड्या सोडून येणार या बाहेरनं.